ठाणे नगरीतील काॅग्रेसचे ज्येष्ठ नेते व महाराष्ट्र प्रदेश सदस्य रमेश इंदिसे यांनी काँग्रेसला रामराम ठोकून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केला. हा पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट महाराष्ट्र राज्य महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस व ठाणे जिल्हा अध्यक्ष नजीब मुल्ला, ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा वनिताताई घोतपगार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाण्यात काँग्रेसची इतकी वर्ष निष्ठेने सेवा करत असताना इतर काँग्रेस पदाधिकाऱ्यांकडून हवा तसा प्रतिसाद न मिळाल्याने शेवटी नाईलाजास्तव रमेश इंदिसे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते अजित पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. आपल्याला जी जबाबदारी पक्षाचे नेते अजित पवार देतील ती आपण आनंदाने स्वीकारून ठाण्यात राष्ट्रवादी काँग्रेसला बळकटी आणण्यासाठी काम करणार असल्याचे रमेश इंदिसे यांनी यावेळी सांगितले.
साठी मला ताकदीची गरज आहे, म्हणून मी समाजकार्यामध्ये गेले अनेक दशकं कार्यरत असून मला शक्ती मिळत नसल्यामुळं मी अजितदादा पवार गटात राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं जात आहे.
तुम्ही लोकांसाठी कार्य करते.
येस.
आता आपला प्रवेश कार्यक्रम ऑफिसला.
मॅडम, हा काय जिन्यावर आलो. नजीब नजीब भाई, आम्ही येतोय बघा जिन्यावर. हा सेकंड फ्लोअरला आलो.
प्रदेश सरचिटणीस, अल्पसंख्याक विभागाचे महाराष्ट्राचे निरीक्षक नजीब मुल्ला यांनी विनंती. यानंतर ज्यांनी अत्यंत चांगल्या म्हणायचे असं मोहम्मद जिया.
दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना आधी नमन.
आरक्षणाचे जनक शाहू महाराज, अशिक्षित लोकांच्या शिक्षणाचे पालक, उद्धार पालक सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, स्वच्छतेचे प्रतीक गाडगे महाराज, शाहिरांचे शाहीर अण्णाभाऊ साठे, पददलितांचे, संपूर्ण भारतीयांचे उद्धार करते, न्यायनीतीला न्याय मिळवून देण्याचे कर्तृत्व करणारे जागतिक विद्वान, मानवतेचा पूजक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे रचयिते यांना कोटी कोटी नमन करून तटकरे मॅडम, आमचे सुहास देसाई, दोन पगार मॅडम, नजीब मुल्लाजी या सर्वांचं आणि व्यासपीठांसहित मी अभिनंदन करतोय. आणि मी काँग्रेस पक्षामध्ये महाराष्ट्र प्रदेश सदस्य होतो. ऑल इंडिया काँग्रेस मायनॉरिटी डिपार्टमेंट मध्ये महाराष्ट्राचा उपाध्यक्ष होतो तटकरे मॅडम. आणि मी फार कष्टाळू व्यक्ती आहे, मला पंचे छक्के आवडत नाही. मी जनसेवेला कार्यरत असतो. मी कुणा जाती धर्म पंथाला मान्यता देत नाही. आणि विशेषतः मायनॉरिटी डिपार्टमेंट मध्ये हिंदू मुस्लिम एकतेवरती मी फार कर्तृत्वाने कर्तृत्व करत असतो. आणि तसा मी मोठ्या परिवारातला आहे. महाराष्ट्रातल्या कुठल्या पॉलिटिशियन्स लोकांना की कुठल्या शहरामध्ये हिंदीचे नाव माहिती नाही, हेही या महाराष्ट्राला साक्षी ठेवून मी तुमच्या निदर्शनास आणून देतो. आणि आम्हाला एकच अपेक्षा आहे, जनसामान्यांची सेवा करणे, दुखितांचे दुःख निवारण करणे, याच्यासाठी झटणे. एवढ्याच कर्तृत्वासाठी मी दादांच्या ध्येय धोरणांना, तटकरे साहेबांच्या त्या ट्युनिंगला अभिप्रेत होऊन इथे मी तुमच्यात प्रवेश घेतलेला आहे. तेव्हा माझा प्रवेश या ठाणेकर जनतेलाच नव्हे तर संपूर्ण देशातल्या लोकांना अभिप्रेत होईल. एवढ्या कर्तृत्वाला तुम्ही साथ द्यावी एवढीच मी आपल्या सरकारच्या साक्षीने मान्य करता माझ्या शब्दांना इथेच वाणी देतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय.